रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुर्दाबाद मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय जनता पार्टीचा. या जितेंद्र
हे फाडून टाका आता. अजून अजून कोणाला फाडायची इच्छा आहे का?
मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महा- हा, हा, एक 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 दूर ले बाबा.
आपण सगळ्यांनी पाहिलं की काल पुन्हा जितेंद्र आव्हाड या नालायक माणसांनी त्याच्या विकृत मनोवृत्तीचं प्रदर्शन केलं. पूर्ण पूर्ण लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ज्या लोकांनी संविधान बचावचा नारा दिला, स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला, संविधानाप्रती खोटी आस्था त्यांची लोकांसमोर मांडली, अशा लोकांनीच काल पुन्हा एकदा एक खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला की मनुस्मृतीचे श्लोक हे अभ्यासक्रमात येणार आहे. अशा प्रकारचा कोणताही श्लोक हा अभ्यासक्रमात घेण्याचा प्रश्नच येत नाही, कोणी घेणारही नाहीये. पण काहीतरी भारतीय जनता पार्टी सरकारच्या विरुद्ध बोलायचं, एक नरेटिव्ह सेट करायचा आणि याच प्रयत्नात त्यांनी पुन्हा एकदा त्यांची नीच जी प्रवृत्ती आहे ती आज जगासमोर आली. त्यांनी हे आंदोलन करताना भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो स्वतःच्या हाताने फाडला आणि एवढा मोठा अपमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्यांनी केला त्यांना जनता माफ करणार नाही. त्यांनी सगळ्या जनतेची, बाबासाहेब आंबेडकरांच्या वर प्रेम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची त्यांनी माफी मागितली पाहिजे आणि त्यांच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ते माफी मागणार नाहीत तोपर्यंत आम्ही हे आंदोलन अधिक तीव्र करणार आहे.